पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 5 आणि 7 फेब्रुवारीला आधी लोकसभेत आणि नंतर राज्यसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर आभाराचं भाषण केलं. दोन्ही सभागृहात पंतप्रधानांनी तब्बल 1.5 तासापेक्षा जास्त भाषण केलं. आपल्या भाषणात त्यांनी NDA सरकारच्या 10 वर्षातील कामगिरीचा पाढा वाचून दाखवला. पण पंतप्रधान मोदींनी दोन्ही सभागृहात आपल्या भाषणातील बहुतांश वेळ काँग्रेसवर टीका करण्यात घालवला. मागच्या दोन लोकसभा निवडणुकांचा विचार केला तर काँग्रेस लोकसभेत विरोधी पक्षनेतेपद मिळेल इतक्या जागा देखील जिंकू शकलेली नाहीये. सध्याची स्थिती पाहिली तर यामध्ये फार काही बदल होईल असं वाटत नाहीये. एका अर्थानं काय तर काँग्रेस भाजपला तगडी लढत देईल अशी सध्याची स्थिती नाहीये. तरी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी काँग्रेसवर टीका का करतायत? मोदींना काँग्रेसची भीती का वाटतीये? पंतप्रधान मोदी आणि भाजपला काँग्रेसची भीती का वाटते याची 5 कारणं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप काँग्रेसला घाबरण्याचं पहिलं कारण म्हणजे काँग्रेसकडं देशभरात असलेलं संघटनात्मक नेटवर्क. देशभरात संघटन असलेला काँग्रेस भाजपनंतरचा एकमेव पक्ष आहे. भाजप आणि काँग्रेसशिवाय भारतात फक्त आम आदमी पक्षाची एकापेक्षा जास्त राज्यात सत्ता आहे. काँग्रेस सध्याच्या घडीला कर्नाटक, हिमाचल प्रदेश आणि तेलंगणा या 3 राज्यात स्वबळावर सत्तेत आहे, तर झारखंडमध्ये आघाडीत सत्तेत आहे. याशिवाय 11 राज्य अशी आहेत जिथं काँग्रेस प्रमुख विरोधक आहे. 2019मध्ये काँग्रेसनं लोकसभेच्या फक्त 52 जागा जिंकल्या होत्या, पण त्यांना 19.7% मतं मिळाली होती. ही जवळपास 12 कोटी मतं होती. सध्या देशभरात आमदारांची एकूण संख्या 4036 आहे. त्यापैकी 676 म्हणजे 17% आमदार काँग्रेसचे आहेत. याशिवाय विधान परिषदेच्या 426 आमदारांपैकी काँग्रेसकडे 55 आमदार आहेत. काश्मीर ते कन्याकुमारी आणि कच्छ ते कोहिमा अशा भारताच्या प्रत्येक भागात काँग्रेस पक्षाचं संघटन आहे. इतर कोणत्याही राष्ट्रीय किंवा प्रादेशिक पक्षाकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात संघटनात्मक शक्ती नाहीये. याच केडरला प्रोत्साहित करण्यात काँग्रेसला यश आलं तर काँग्रेस भाजपला कडवी लढत देऊ शकतो, याची भाजपला सुद्धा कल्पना आहे. त्यामुळेच पंतप्रधान मोदी अजूनही काँग्रेसवर टीका करताना दिसत आहेत. पंतप्रधानांनी काँग्रेसवर टीका करण्याचं दुसरं कारण म्हणजे जिथं काँग्रेस विरुद्ध भाजप असा सामना आहे तिथं भाजप सॅच्युरेशन पॉईंटला पोहोचलेला आहे. गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, हरियाणा, उत्तराखंड, कर्नाटक आणि दिल्ली ही अशी राज्य आहेत जिथं भाजप आणि काँग्रेस अशी थेट लढत आहे. या राज्यांमध्ये लोकसभेच्या एकूण 145 जागा आहेत. त्यापैकी भाजप आणि मित्रपक्षांनी मिळून 140 जागा जिंकलेल्या आहेत. त्यामुळं भाजप या राज्यांमध्ये सॅच्युरेशन पॉईंटवर पोहोचलेला आहे. याचा अर्थ असा की भाजपनं या राज्यांमध्ये जास्तीत जास्त जागा जिंकलेल्या आहेत. आता या जागांमध्ये अजून वाढ होण्याची शक्यता नाहीये. 10 वर्षाची अँटी इन्कम्बन्सी लक्षात घेतली तर या जागांमध्ये भाजपला फटका बसण्याची शक्यता अधिक आहे. नुकतंच मूड ऑफ the nation सर्वेचे अंदाज जाहीर करण्यात आलेत. त्यानुसार या राज्यांमध्ये भाजप अजूनही मजबूत स्थितीत असल्याचं चित्र आहे.
तरी देखील भाजपला इथून 5 ते 10 जागांचा घाटा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता या राज्यांमध्ये काँग्रेस हाच भाजपचा प्रमुख विरोधक आहे. या राज्यांमध्ये भाजपला जास्तीत जास्त जागा जिंकायच्या असतील किंवा आहेत तेवढ्या जागा राखायच्या असतील तर काँग्रेसवर सातत्यानं टीका करून त्यांच्यावर दबाव ठेवावा लागणार आहे. संसदेतील आपल्या भाषणातून काँग्रेसवर टीका करून पंतप्रधान मोदींनी हेच साधलेलं आहे. वरील राज्यांमध्ये महाराष्ट्र, तेलंगणा, झारखंड, बिहार, उत्तर प्रदेश या राज्यांचा समावेश केला तर इथं लोकसभेच्या 199 जागा आहेत. या 199 जागांपैकी भाजप आणि मित्रपक्षांनी 2019 साली 161 जागा जिंकल्या होत्या. मात्र पक्ष संघटनेच्या बाबतीत या राज्यात काँग्रेस अजूनही मजबूत स्थितीत आहे. यापैकी तेलंगणा आणि झारखंडमध्ये काँग्रेस सत्तेत आहे, तर 2 आठवड्यांपूर्वीपर्यंत काँग्रेस बिहारमध्ये सरकारमध्ये होती. महाराष्ट्रातही 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेस 2.5 वर्ष सत्तेत होती, तर आता प्रमुख विरोधी पक्ष झालेला आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीतील फुटीनंतर काँग्रेसला राज्यात स्पेस निर्माण झालाय, त्यामुळे इथे देखील काँग्रेस हाच भाजपचा प्रमुख विरोधक आहे. मूड ऑफ the nation सर्वेचे नुकतेच जाहीर झालेल्या अंदाजानुसार काँग्रेस महाराष्ट्रात जोरदार कमबॅक करताना दिसतीये. MOTNच्या ताज्या अंदाजानुसार महाराष्ट्रात भाजपला 16 तर काँग्रेसला 12 जागा मिळण्याचा अंदाज आहे. पंतप्रधानांनी संसदेत काँग्रेसवर हल्ला चढवण्यामागं हेही एक कारण असल्याचं सांगितलं जात आहे. तिसरा मुद्दा म्हणजे उत्तरेत जागा कमी झाल्या तर त्या भरून काढण्याची हमी दक्षिणेतील राज्य देत नाहीयेत. आपण वर चर्चा केलेल्या राज्यांमधून भाजपच्या जागा कमी झाल्याच तर त्या कुठून भरून निघणार हा भाजपसमोरचा सर्वात मोठा प्रश्न आहे. भाजपला आशा आहे ती दक्षिणेकडील राज्यांकडून. तमिळनाडू, केरळ या राज्यांमध्ये भाजपला एकही जागा जिंकता आलेली नाहीये. आंध्र प्रदेशात काँग्रेस आणि भाजप दोन्ही पक्षांना स्पेस नाहीये. कर्नाटकमध्ये भाजप आणि काँग्रेसमध्ये थेट सामना आहे, तर तेलंगणामध्ये काँग्रेस, भाजप आणि BRS अशी तिरंगी लढत आहे. 2021च्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं तमिळनाडूत 3% मतं घेऊन 4 जागा जिंकल्या होत्या, तर केरळमध्ये 11% मतं घेतली होती. या निवडणुकीनंतर या दोन्ही राज्यातील परिस्थिती बरीचशी बदललेली आहे. 2024मध्ये तमिळनाडूत भाजपला 10% जास्त मतं मिळतील असं बोललं जात आहे, पण ते या मतांचं जागांमध्ये रूपांतर करू शकतील का हा मोठा प्रश्न आहे. याउलट 2019 साली काँग्रेसनं केरळमध्ये 20 पैकी 15 जागा जिंकल्या होत्या, तर तमिळनाडूत 40 पैकी 8 जागा जिंकल्या होत्या. या दोन्ही राज्यांमध्ये काँग्रेसकडे सक्षम मित्रपक्ष देखील आहे, त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीतही काँग्रेस या राज्यांमध्ये चांगली कामगिरी करू शकेल अशी सध्याची परिस्थिती आहे. कर्नाटक आणि तेलंगणात सत्तेत असल्यामुळं काँग्रेसकडे तिथं संसाधनांची कमी नाहीये, त्यामुळं ते या राज्यात देखील जोरदार लढत देऊ शकतात. आता एकंदरीतच काय तर उत्तरेकडील राज्यांमध्ये भाजपला जागांचं नुकसान झालं तर ते दक्षिणेकडील राज्यांमधून भरून निघणार नाहीये. त्यामुळे भाजपला त्यांची सध्या ताकद आहे त्याच राज्यांमध्ये चांगली कामगिरी करून दाखवावी लागणार आहे आणि या राज्यांमध्ये काँग्रेस त्यांचा मुख्य विरोधी पक्ष असल्यानं भाजप काँग्रेसवर टीका करण्याची संधी सोडत नाहीये.
यानंतर चौथा मुद्दा आहे सामाजिक समरसतेचा. काँग्रेस हा OBC, दलित, मुस्लिम यांना जोडू शकणारा पक्ष आहे. आतापर्यंतचा काँग्रेसचा इतिहास पाहिला तर काँग्रेसला समाजातील प्रत्येक वर्गातील मतदार मतदान करत होता. पण भाजपनं मंडल कमंडलचं राजकारण करून हिंदू समाज आणि OBC समाज आपल्या बाजूने जोडलेला आहे. वेलफेअर स्कीम राबवून भाजपनं लाभार्थी वोट बँक देखील तयार केलेली आहे. काँग्रेसनं त्यांच्या धोरणातून हिंदू समाजाबरोबरच SC, ST आणि मुस्लिम समाजातील मतदार देखील आपल्या बाजूने जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. सध्या सुरू असलेल्या भारत जोडो न्याय यात्रेत राहुल गांधींनी सत्तेत आल्यास आरक्षणावरील 50% मर्यादा हटवण्याची आणि जाती आधारित जनगणनेची घोषणा केली आहे. जनगणना आणि आरक्षणावरील 50% मर्यादा या दोन्ही गोष्टी OBC समाजाशी जोडलेल्या आहेत. त्यामुळे या घोषणांमधून काँग्रेस भाजपच्या OBC मतांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. Centre for study of developmental सोसायटीच्या आकडेवारीनुसार 2014 साली 34% OBCंनी भाजपला मतदान केलं होतं, तर 2019मध्ये हेच प्रमाण 44% होतं. जिथं भाजप आणि काँग्रेस अशी थेट लढत होते तिथं भाजपला 72% OBC मतं मिळतात तर काँग्रेसला 18% असं CSDSच्या आकडेवारीतून समोर आलेलं आहे. 2023 साली 45% OBC भाजपच्या पाठीशी आहेत असं या आकडेवारीतून दिसून येत आहे. त्यामुळे राहुल गांधी सातत्यानं जातीय जनगणनेचा मुद्दा उपस्थित करून काँग्रेसला OBCंच्या सोबत आहेत हे पटवून देण्याचा प्रयत्न करतायत. याचाच एक भाग म्हणून सरकारमध्ये असलेल्या 80 सचिवांपैकी फक्त 3 OBC आहेत हे राहुल गांधी वारंवार सांगतायत. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी हे बहुजन समाजातील पक्षाचे सर्वेसर्वा काशीराम यांचं वक्तव्य ते पुन्हा मेनस्ट्रीममध्ये आणू पाहतायत. OBCशिवाय दलित आणि मुस्लिम मतांचं होणारं विभाजन देखील रोखण्यात काँग्रेसला सध्या यश येताना दिसतंय. कर्नाटक आणि तेलंगणा विधानसभा निवडणुकांचे निकाल पाहिले तर दलित आणि मुस्लिम मतदार पुन्हा एकदा काँग्रेसच्या बाजूने उभा राहिलेला दिसतोय. या मतांच्या जोरावरच काँग्रेस दोन्ही राज्यात सत्तेत पोहोचू शकलाय. काँग्रेसच्या या दलित आणि मुस्लिम वोट बँकेला OBC मतदारांची जोड मिळाली तर काँग्रेस भाजपला जोरदार लढत देऊ शकतो. काँग्रेसला ही मतं मिळू नये यासाठी काँग्रेस कशाप्रकारे SC, ST आणि OBC आरक्षणाचा विरोधात आहे हे पंतप्रधान मोदींनी आपल्या संसदेतील भाषणात सांगण्याचा प्रयत्न केला. माजी पंतप्रधान नेहरू यांच्या कार्यकाळात तत्कालीन मुख्यमंत्र्यांना पत्र लिहायचे. नेहरूंनी 27 जून 1961 रोजी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात नोकऱ्यांमध्ये जाती आधारित आरक्षणाचा विरोध केला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हेच पत्र संसदेत वाचून दाखवलं. मागासवर्गीयांना नोकऱ्यांमध्ये जातीवर आधारित आरक्षण देऊन नाही तर त्यांना चांगल्या शिक्षणासाठी प्रोत्साहित करून चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश देऊन सक्षम बनवण्याची गरज आहे अशी नेहरूंची भावना होती. नेहरूंच्या या वक्तव्याचा आधार घेऊन नेहरू OBC आरक्षण विरोधी होते असं वक्तव्य पंतप्रधान मोदींनी संसदेत केलंय. यावरून त्यांनी पुन्हा काँग्रेस कशी अँटी OBC किंवा अँटी रिझर्वेशन आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आता पाचवा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे मजबूत अलायन्स बांधू शकणारा काँग्रेस हा एकमेव पक्ष आहे. 1989मध्ये काँग्रेसनं लोकसभेच्या 197 जागा जिंकल्या होत्या तर 2004मध्ये 145. तरी देखील आपण 1989मध्ये काँग्रेस हारली आणि 2004मध्ये काँग्रेस जिंकली असं म्हणतो. यासाठी सर्वात महत्त्वाचं कारण आहे 2004मध्ये काँग्रेसनं उत्तमरित्या सर्व विरोधी पक्षांना एकत्र करून UPAची स्थापना केली होती. काँग्रेसनं फक्त UPAची स्थापना केली नाही तर यशस्वीरित्या 10 वर्ष सरकार देखील चालून दाखवलं.
यावरून हे सिद्ध होतं की आघाडीच्या सरकारमध्ये काँग्रेस उत्तमरित्या नेतृत्व करू शकते आणि विविध विचारसरणीच्या पक्षांना जोडू शकते. त्यामुळे यावेळी देखील काँग्रेसनं इंडिया आघाडी स्थापन केलेली आहे. ही आघाडी 400 पेक्षा जास्त जागांवर भाजप विरोधात एकच उमेदवार उतरवणार आहे असं बोललं जात होतं. तसं झालं असतं तर भाजपला ही निवडणूक जड गेली असती. पण इंडिया आघाडीतील विविध पक्षांना NDAमध्ये आणून भाजपनं इंडिया आघाडी कमजोर केलेली आहे. काँग्रेसची घटक पक्ष जोडण्याची क्षमता देखील अधिक आहे. 10 वर्ष सत्तेतून बाहेर असल्यामुळं काहीही करून सत्तेत येण्यासाठी काँग्रेस थोड्या बहुत प्रमाणात तडजोड करण्याच्या देखील तयारीत आहे. याच कारणामुळं काँग्रेसनं इंडिया आघाडीत सर्वात मोठा घटक दल असताना देखील पंतप्रधानपद किंवा आघाडीचं संयोजकपद अजूनही स्वतःकडे घेतलेलं नाहीये. ज्याप्रमाणे 2004 साली जास्तीत जास्त घटक पक्ष आपल्यासोबत जोडून काँग्रेसनं भाजपचा पराभव केला होता, तोच प्रयत्न काँग्रेस यावेळी देखील करताना दिसतीये. भाजपला याची चांगली कल्पना असल्यामुळं त्यांनी देखील इंडिया आघाडीत बिघाडी कशी होईल याची काळजी घेतलेली आहे. याचाच एक भाग म्हणून इंडिया आघाडी उभारण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेले नितीश कुमार यांना भाजपनं पुन्हा आपल्यासोबत घेतलेलं आहे. उत्तर प्रदेश आणि हरियाणातील जाट मतांवर प्रभाव असलेल्या राष्ट्रीय लोक दलासोबत देखील भाजपची चर्चा सुरू असल्याचं बोललं जात आहे. आता चौधरी चरण सिंग यांना भारतरत्न देऊन सध्या त्यांचा पक्ष चालवत असलेले त्यांचे नातू जयंत चौधरी यांना NDAमध्ये सामील होण्यासाठी रेड कार्पेट टाकलेलं आहे. एकंदरीतच काय तर या सगळ्यांमधून भाजप इंडिया आघाडी संपूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतोय आणि ती उद्ध्वस्त करण्यासाठी काँग्रेस हे त्यांचं सॉफ्ट टार्गेट आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजप आणि पंतप्रधान मोदी काँग्रेसला खरंच घाबरतात का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.